नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडी. बार्शी येथील भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार शिवाजी बापू कांबळे स्वगृही परतले. उध्दव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधले. शिवसेनेच्या संघर्षाच्या काळात बापू कांबळे उध्दव ठाकरे यांच्या पाठीशी. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे यांना बार्शी तालुक्यातून मोठी मदत होणार. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. उस्मानाबाद धाराशिव लोकसभेचे दोन वेळा खासदार राहिलेले शिवाजी बापू कांबळे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पुन्हा स्वगृही परतले आहेत. बापू कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना बार्शी तालुक्यातील मोठे पाठबळ मिळणार आहे. मागील काळात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, मात्र भाजपच्या कार्यप्रणाली कंटाळून त्यांनी उध्दव ठाकरे यांच्याकडे येण्याचा निर्णय घेतला. नांदेड येथे जिल्हाप्रमुख तथा आमदार कैलास पाटील यांच्या पुढाकाराने शिवाजी बापू कांबळे यांनी ठाकरे यांच्या हस्ते पक्षात प्रवेश केला आहे. बापू कांबळे एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत धाराशिवमध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ते पुन्हा खासदार होते. शिवसेना पक्षाच्या अत्यंत संघर्षाच्या काळात ते पुन्हा एकदा उध्दव ठाकरे यांच्या पाठीशी उभारल्याने बार्शी तालुक्यात शिवसेना बळकट होण्यास मोठी मदत होणार आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.